हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यक्रम तज्ज्ञ ज्योतिषांनी दिलेल्या मुहूर्ताच्या आधारे केला जाईल. बाळंतपणानंतर 28व्या दिवशी अन्नप्राशन, कान टोचणे अशा अनेक शुभ घटना मुलांसाठी आहेत. हिंदू धर्मातील कर्णवेध संस्कार ही घटना आहे जी बाळाचे पहिले कान टोचते. कर्णवेध हे दोन शब्द आहेत, ज्यात कर्ण म्हणजे कान आणि वेध म्हणजे छेदणे. अशा प्रकारे कर्णवेध नवजात बाळाचे कान टोचण्याची प्रक्रिया ठरवते. हिंदू कुटुंबात जन्मलेल्या प्रत्येक मुलाने विहित वेळी कान टोचणे आवश्यक आहे. कर्णवेध सर्व नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे मिती चैत्र शब्द शेके 1946 मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 सकाळी 11 वाजता जळगाव तालुक्यातील भादली येथे कर्ण छेदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्सवात पार पडला आहे. संदीप दत्तात्रय कोळी व मिथुन दत्तात्रय कोळी यांच्या मुलांचा कर्णछेदनाचा कार्यक्रम चिरंजीव तेजस संदीप कोळी व चिरंजीव चैतन्य मिथुन कोळी या मुलांचा कर्णछेदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आहे. या कार्यक्रमासाठी माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर व यांचे सहकारी या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते. त्याचप्रमाणे कोळी महासंघाचे व विधान परिषदेचे आमदार रमेश दादा पाटील यांनी देखील या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली आहे. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.